उत्सव मैत्रीचा गेट टुगेदर तब्बल एकतीस वर्षांनी उत्साहात साजरा. मैत्री शाळेतल्या बाकावरची आठवणींच्या नात्याची. उमराणे येथील श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली शिक्षण घेतलेल्या दहावीच्या वर्गमित्र मैत्रिणींचा स्नेह मेळावा नुकताच शिवप्रसाद लॉन्स येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हायस्कूलच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका जयश्री पगार या होत्या. गेल्या एकतीस वर्षापूर्वीच्या लहानपणाच्या मित्रांची भेट घेण्याची अनुभूती घ्यायची प्रत्येकाला ओढ असते. त्यानुसार आयोजित स्नेह मेळावा कार्यक्रमासाठी येथील एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचचे दहावीचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमले होते. सर्वप्रथम सरस्वती मातेच्या प्रतिमेचे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व दीपप्रज्वलन माजी शिक्षिका जयश्री पगार, शिक्षक P T Shimpi, N T Deore, J B Sonawane, M F Pagare, N N Pawar, B N More, N V Sonawane, Pushpa More, Alka Sonawane आदी शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर मृत पावलेल्या ज्ञात अज्ञात शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व वर्गमित्र मैत्रिणींना आपापला परिचय करून देत जुन्या आठवणींनाही उजाळा दिला. शालेय जीवनात भांडण करणारे हेच मित्रमैत्रिणी स्नेह मेळाव्यात एकमेकांची सुखदुःख वाटून घेऊ हा विश्वास देत होते. या प्रसंगी समाजापुढे आदर्श ठेवत व फालतू खर्चाला फाटा देत सर्व मित्रांनी छत्रपती विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचा यावेळी निश्चय केला. उपस्थित शिक्षकांनी आपल्या मनोगतातून सर्वांचे कौतुक केले. बहुतांशी वर्गमित्र शैक्षणिक पात्रता मिळवून विविध क्षेत्रात बाहेरगावी नोकरी व व्यवसाय करत आहेत. अशा विखुरलेल्या मित्रांना एकत्र आणून कायम एकमेकांच्या संपर्कात राहणे, जीवनात पुढे जाण्यास मदत करणे, सुखदुःखात साथ देणे यासाठी या स्नेहमेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संदीप देवरे, पवन देवरे, भगवान देवरे, वासुदेव देवरे, तानाजी देवरे, हेमंत देवरे, पोपट देवरे, विजय अहिरे, भरत देवरे, दिलीप शिरसाट, योगेश सिरोडे, संगीता देवरे, रेखा पवार, हेमवती देवरे, रोहिणी साईनकर, शीतल तांबे, कन्हैया देवरे यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन शिक्षक सुनील देवरे यांनी केले. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. अ, बघा, आज आहोत आपण शिवप्रसाद लॉन्स मध्ये. या ठिकाणी येण्याचं कारणही त्यासारखं, आज या ठिकाणी गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजकांनी आयोजन केलेलं आहे. अ, छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणा ब्याण्णव त्र्याण्णव या तीस ते एकतीस वर्षानंतर हे मित्रमैत्रिणी या ठिकाणी भेटलेले आहेत. त्यांच्यामध्ये नक्की कसा संवाद झाला, येऊन त्यांचा आनंद काय व्यक्त झाला, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते,
आज या ठिकाणी इथे एक ओळ आलेली आहे, मैत्री शाळेतल्या बाकावरची आठवणीच्या नात्यातली एक मैत्रीचा विषय जो आपण धागा जर पकडला तर मैत्री इतकं निर्मळ आणि प्रेमळ असं कुठलंच नातं नाहीये.
धन्यवाद.
काय सांगणार आज आपण आपण एकमेकांबद्दल या ठिकाणी मित्रमैत्रिणी जमले आहात, या नात्याबद्दल काय सांगणार आहात?
मैत्री हे एक इतकं सुंदर नातं आहे की त्याबद्दल पु ल देशपांडेंनी व्यक्त केलं आहे. रोज आठवण व्हावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असं काही नाही, रोज बोलणं व्हावं असंही काही नाही, पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. ही मैत्रीबद्दलची सोपी व्याख्या अगदी कमी शब्दात पु ल देशपांडेंनी व्यक्त केली आहे. या भावना भाव काही भावना अशा असतात की त्या शब्दांपलीकडे असतात, त्या व्यक्त करण्यासाठी सुद्धा शब्द काही आपले मुके पडतात. असा आजच्या हा अविस्मरणीय क्षण असा आमचा आज सोहळा पार पडला आहे.
खरंच खूप छान अशी चारोळी आपण या ठिकाणी सादर केलेली आहे. मी नक्कीच तुमच्या चारोळीला धन्यवाद देईल. बघा, या ठिकाणी आपल्या सोबत सर्व भगिनी या ठिकाणी होत्या आणि आज त्यांनी पुन्हा एकदा आपल्या मैत्रीच्या मैत्रिणीच्या नात्याला उजाळा दिलेला आहे. ताई नमस्कार, सर्वप्रथम एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आज या ठिकाणी बघा, शालेय जीवनातील काही ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत या ठिकाणी आज असं म्हटलं जाईल की एक शालेय दालनातलं आणि मित्रमैत्रिणीचं हे एक शब्दिक व्यासपीठ, ज्याला पहिलं पाऊल म्हटलं जाईल मैत्रीच्या दुनियातलं, या ठिकाणी आज गेट टुगेदर साजरा होतोय. काय सांगणार आहात आधी?
तसं आमच्यासाठी हा खूप एक विस्मरणीय क्षण होता. बऱ्याच दिवसापासून आम्ही मैत्रिणी जवळजवळ तेहतीस वर्षापासून आम्ही भेटलेलोच नव्हतो, पण आता तेहतीस वर्षानंतर सगळे मैत्रिणी भेटल्या, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना भेटून मला खूप आनंद झाला.
धन्यवाद. आपल्याला कोणी मित्र आहे, आपल्याला कोणी मैत्रीण आहे, परंतु आज हे अचानक नियोजन आयोजन कशा पद्धतीने झालं, आपल्याला कशा पद्धतीने या ठिकाणी बोलवलं गेलं, काय सांगणार?
नमस्कार सर, सर्वप्रथम आपले आभार, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. आणि खूप छान नियोजन होतं, खूप दिवसांपासूनची ही मेहनत होती, हे इथे आल्यानंतर दिसा दिसलं आणि सगळ्यांनाच अगदी एकमेकांना पाहून आनंद झाला. कारण मी तर पाचवी नंतरच नवोदय विद्यालयात गेले होते. पहिली ते चौथीपर्यंत जे स्कॉलरशिपच्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी होते सगळे भेटले आणि सगळ्यांनाच खूप आनंद झाला.
धन्यवाद.
हां, स मी शीतल तांबे.
आज या ठिकाणी बघा, आपले खूप जुने मित्र या ठिकाणी होते, आपल्या मैत्रिणी या ठिकाणी होत्या आणि सवंगडी जे म्हटलं जातं, शालेय जीवनात जे नटखटपणा केला जातो, अनेक मजाक गोष्टी आपण करत असतो, त्याच्या संदर्भामध्ये आज तुम्ही पुन्हा एकत्र आलात, काय आठवणींना उजाळा दिला आपण?
नाही, त्या आठवणी तर फारच सुंदर होत्या.
का हा आमचा प्रोग्राम ठरून सहा जवळजवळ सहा महिने झालेले होते, पण काहीतरी इनकन्व्हिनियंट गोष्टींमुळे मला येणं पॉसिबल होत नव्हतं. तर माझ्या मिस्टरांनी अक्षरशः सांगितलं की तुझी धन्नो काढ, म्हणजे माझी का गाडी काढ. मी चार वाजेला उठून त्यांचं सगळ्यांचं आटोपून साडेपाच वाजेला लिटरली लोणी बुद्रुक, म्हणजे मी शिर्डीच्या तिथून श जी निघाली तर थेट साडेआठ वाजेला इथे पोहोचली. कारण मला इतकी घाई झाली होती ना, मी कधी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटेल आणि माझा परत जो काही जुना काळ आहे तो कधी एन्जॉय करू शकेल असं मला वाटत होतं. म्हणून मी कसला विचार न करता आणि घरच्यांनी सपोर्ट केल्यामुळे मी एकदम बिंदास तिथे येऊन पोहोचली. मला खूप आनंद झालेला आहे.
धन्यवाद. विद्यार्थी एकोणीसशे त्र्याण्णव ची बॅच याच्यामध्ये आज जवळजवळ एकतीस वर्ष पूर्ण होत आहेत. आज सर्व मित्रमैत्रिणी या ठिकाणी त्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत. सर नमस्कार, सर्वप्रथम एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. आज या ठिकाणी गेट टुगेदरचा कार्यक्रम साजरा झालेला आणि आपण सर्व मित्रमैत्रिणी या ठिकाणी आलात, गाठी भेटी झाल्यात, कशा पद्धतीने आपण आनंद व्यक्त केला, काय सांगणार?
नक्कीच, आमचं एकोणीसशे त्र्याण्णवला आम्ही दहावीला होतो. त्यानंतर आता जवळपास एकतीस वर्ष झालेले आहेत. एकतीस वर्षानंतर सर्वजण एकत्र एका बाकावर बसलेले मित्र मंडळी सगळे आम्ही ज- इथे जमलेलो आहोत. खरोखर खूप आनंद होतो जेव्हा लहानपणापासूनच आपण म्हणजे एकदम टायर टायर खेळणं, गोट्या खेळणं, हा खेळ ज्यांच्यामध्ये आपण खेळलेलो आहे ते मित्र मैत्रिणी इथं इथं आता भेटत आहे, तर खरोखर खूप आनंद होतो. आणि हा स्नेह मेळावा याच्यासाठीच महत्वाचा आहे आज रोजी, की प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपण एकत्र आलं पाहिजे. सुखात तर सर्वजण येतात, पण दुःखामध्ये पण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. हा स्नेह मेळाव्याचा खरोखर उद्देश असला पाहिजे. यात खरोखर ज्यांनी आयोजन केलं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. हा
आज किती दिवस झाले आपल्याला मित्र आपले भेटले की नाही भेटले, आपण त्याची विचारपूस केली की नाही केली, एकूण किती दिवस झाल्यानंतर आज भेट होती तुमची?
आता जवळपास त्र्याण्णवला पास आउट झालेलो आहे आम्ही दहावीला इथे, तर जवळपास आता एकतीस वर्ष होत आले. एकतीस वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे. तर आयुष्याचा जवळपास अर्ध आयुष्य आपण काढलेलं असतं, त्यानंतर भेटीगाठी होतात. त्याच्यामुळे फार महत्वाचा हा आजचा दिवस आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे गुरुजन वर्ग सर्व इथं भेटले, ज्यांनी आपलं आयुष्य घडवलं, एक मातीच्या गोळ्याला आपण म्हणतो, ज्यांनी घडवलं, तर असे गुरुजन पण त्यांचा आशीर्वाद पुन्हा आपल्याला मिळाला. तेव्हा तर मिळालाच, पण पुन्हा आजही मिळाला, तर हे खरोखर भाग्याचा दिवस समजतो आजचा स्नेह मेळावा म्हणजे.
धन्यवाद सर. आपण जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्नासाठी हा आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलाय, काय सांगणार आहात, काय व्यक्त व्हाल?
आमची अ, श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल ची ब्याण्णव त्र्याण्णव शैक्षणिक वर्षाची बॅच होती. आमचं दोन हजार एकोणीस पासून चाललं होतं बा गेट टुगेदर, आपल्या मित्रमैत्रिणी सगळे एक जागी यावे आणि गुरुजन वर्ग यावे. पण काही कालांतर मध्यंतरी कोरोना काळामध्ये ते आमचं गेट टुगेदर दोन तीन वर्ष लांबलं. मग आम्ही एक अ, आता आमचे मित्र पवन देवरेच्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस आणि शरद जाधवच्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस आमचा विषय झाला, आपल्याला गेट टुगेदर या मे मध्ये करायचं बा. मे मध्ये सर्व सगळ्या सगळ्या मुला मुलींना शक्यतो सुट्ट्या असतात. तर मग एकतीस वर्षानंतर हे आमचं गेट टुगेदर झालेलं असून आणि जेव्हा आपण सर्व मित्रमैत्रिणी करतो, कोणी डॉक्टर असतं, कोणी शिक्षक असतं, कोणी शेतकरी असतं, कोणी राजकारणात असतं, कोणी व्यवसायात असतं, सगळे एकत्र राहतात आणि आपल्या कुटुंबाला किंवा आपल्याला कुठं सुख दुःखात हे सर्व मित्रमैत्रिणी कामात पडत असतात, कोण्या कुठल्या ना मार्गाने, कुठल्या का होईना मार्गाने. आणि या निमित्ताने सगळं एकत्र येतात आणि सगळ्यांच्या पुढच्या भविष्यात आम्ही असंच गेट टुगेदरचा पायंडा ठेवू आणि या निमित्ताने सगळे एकत्र येत असतील.
धन्यवाद संदीप भाऊ. अ, सर, अ, जर बघायला गेलं तर बघा, अनेक दिवसापासून, जसं आज तुम्ही म्हणताय की एकतीस वर्षापासून, एकतीस वर्षाच्या अ, प्रदीर्घ अ, दिवसानंतर आज पुन्हा एकत्र येऊन हे भेटीगाठी होत आहेत. या भेटीगाठी होण्याच्या मागे नक्की असा काय प्रयोजन आयोजन होतं की प्रत्येक एका मैत्रिणीला, एका मित्राला आज दूर दूर राहत आहेत, कोणी कुठे राहत आहे, कोणी कुठे राहत आहे, हे नियोजन आपण कशा पद्धतीने केलं, सर्व एकत्रित आणण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने झाला, नक्की काय सांगणार?
सर्वात प्रथम आम्ही श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये गेलो. तात्काळ आमच्या ब्याण्णव त्र्याण्णवचं जे आमचं वर्ष होतं त्या वर्षाचा आम्ही कॅटलॉग घेतला. कॅटलॉग घेतल्यानंतर सर्व मित्रांचे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर्स मिळवले. कॉन्टॅक्ट नंबर मिळून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. ग्रुप तयार केल्यानंतर जे काही ज्यांच्याकडे काही गरीब विद्यार्थी आहेत आमचे, की गरीब मित्र आहेत, की ते व्हॉट्सअप त्यांच्याकडे मोबाईल नव्हता तरीसुद्धा ते ह्या कार्यक्रमाला आले. म्हणजे जी मित्रांकरता तळमळ असते, मित्राची व्याख्याही खूप आहे, हे कमी शब्दात मला सुद्धा सांगता येणार नाही. आणि आज जो आमचा मोठ्या पद्धतीने कार्यक्रम झाला हा सर्वांच्या सहकार्याने झाला. आज जवळजवळ तीस ते एकतीस वर्षानंतर आम्ही एकत्र आलो. त्यावेळेस आम्ही बालपण होतो, बाल वयात होतो. आज जर बघितलं तर आमचे सर्व मित्र हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत पण ते अग्रसर ठिकाणी आहेत. हाच अनुभव आमच्या बॅचचा आहे आणि आमच्या गुरुजनांनी सुद्धा आम्हाला सर्व आमच्या वर्गमित्रांचं कौतुक केलेलं आहे.
अ, खरंच धन्यवाद. अ, सर, मला एक सांगा, मैत्री आपण आताच मगाशी बोलला की मैत्रीची व्याख्या ही वेगळी असते. अ, खरं जर बघायला अ, आणि अनुभवायला गेलं तर मित्रासारखं आणि मैत्रिणीसारखं एक निर्मळ नातं असं कुठलंच नसतं, पण याची अशी व्याख्याचं थोडक्यात स्वरूपता अ, आपल्या प्रेक्षकांना सांगाल, काय सांगाल?
मित्र म्हणजे जीवाला जीव देणारा मित्र. मित्रावर अनेक चित्रपट तयार झाले, ते चित्रपट हिटच झाले, त्यांना बॉक्स ऑफिसवर निश्चितच त्यांची कमाई झाली. याराना असेल, तुम्ही शोले चित्रपट बघितला असेल, त्याच्यातील प्रमुख जी गाणी आहेत ती बघितली असेल, किंवा जे आत्ता लेटेस्ट यूट्यूबला जे गीत आहे मित्र वनव्यामध्ये गारवासारखा, हे एक ओळीतच मित्राची पूर्ण व्याख्या आहे. आणि मी तुमचं खरंच कौतुक करतो, एस नाईन टीव्हीचं मी खरंच मनापासून कौतुक करतो, कारण जिथं कोणी नाही तिथं तुमचं एस नाईन टीव्ही पोहोचते. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे स्वतः तुमचं मी वैयक्तिक नाव घेतो शरद पवार, की तुम्ही जिथं जिथं पोहोचतात ह्या बातम्या सदैव जनतेपर्यंत तुम्ही जशा आहेत तसे तसे मांडण्याचा प्रयत्न करतात. निश्चितच आमच्या या सर्व ग्रुपकडनं तुमचा आम्ही मनस्वी आभार मानतो.
मनस्वी धन्यवाद सर, thank you.
आज सर्व मित्रमैत्रिणी या ठिकाणी जमलेल्या आहेत.
हो.
आपल्या जुन्या शाळेतल्या आठवणींना आपण या ठिकाणी उजाळा देण्याचा प्रयत्न केला या माध्यमातून काय सांगणार आहात?
हो. की शोले स्टाईलचे जे गाणे की ये दोस्ती जे गाणे, हा, तर या गाण्यामुळे सगळ्यात जास्त या विषयाला सगळ्यात महत्त्व प्रभाव मिळालेला आहे.
नाही तोडेंगे.
आणि त्यातल्या त्यात सुख दुःखात आमचा हा परिवार जो आहे हा नात्या गोत्यातला म्हणजे असा काही नाही, हा परिवार आमचा फार वेगळा आहे. आणि या परिवारात आम्ही कायमस्वरूपी कोणावर बी कुठलेही म्हणजे दुःख संकट किंवा काहीही आलं त्या बाबतीत आम्ही पाच पाचशे असो का हजार हजार असो का आम्ही ती वर्गणी करून आमच्या त्या वर्ग मैत्रिणी असो का मित्र असो तर त्यासाठी आम्ही शंभर टक्का सहकार्य करल.
अ, खूप खूप धन्यवाद. अ, बघा, अ, या ठिकाणी आज गेट टुगेदरचा कार्यक्रम अ, साजरा होतोय, संपन्न होतोय. या ठिकाणी अनेक मित्रमैत्रिणी या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला एस नाईन टीव्हीशी बोलताना अनेक जणांनी आपल्याला आपल्या चॅनलशी संवाद साधलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की <clears throat> जसं एकमेकांचा जो मित्र असतो तो एकमेकांच्या दुःखासाठी सहभागी होत असतो. आज अनेक मित्र शाळेतून अ, अ, दुरावले गेलेले आहेत. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये मग्न आहे, परंतु या माध्यमाचं यातून हा माध्यम घडवून आणण्याचं कारणही तसंच आहे. कुठलाही मित्र सुख दुःखात जर अ, होत येत असेल तर त्याला मदत करणं, आमच्या मित्रांच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करणं ही खरं मैत्रीचा एक व्याख्या ठरते.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.